बघता बघता गणपती बाप्पांना निरोप देण्याची वेळ आली आहे. पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत चतुर्दशी आहे. तर या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची pujavidhi करून त्यांचे विसर्जन करायचे आहे. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांचे विसर्जन करताना कोणकोणते नियम पाळायचे आहेत, त्याचबरोबर कोणकोणत्या गोष्टींची आपल्याला बाप्पांचे विसर्जन करतेवेळी काळजी घ्यायची आहे, गणेश विसर्जनाच्या वेळी कोणता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभरात आपल्या सर्वांच्या घराघरात विराजमान होतात. काही जणांकडे दीड दिवसांचे गणपती बाप्पा असतात, काही जणांकडे पाच दिवसांचे गणपती बाप्पा असतात, काही जणांकडे सात दिवसांचे तर काही जणांकडे दहा दिवसांचे गणपती बाप्पा असतात. हे दिवस आनंदात जातात आणि शेवटी वेळ येते ती म्हणजेच गणपती बाप्पांना निरोप देण्याची वेळ. आणि जे नियम पहिल्यापासून चालत आलेले आहेत त्या नियमांचे पालन करून आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन करतेवेळी आपल्याला काही नियमांचे पालन सुद्धा अवश्य करायचे आहे आणि एक मंत्र जो आहे तो सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतील. चला तर मग बघूया. सर्वप्रथम थोडक्यात मी तुम्हाला गणपती विसर्जन pujavidhi सांगते. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. दररोजची जी काही कामे असतील ती आटपून घ्यायची आहेत. त्यानंतर स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे. दररोजची जी देवपूजा आहे तर ती देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दररोज सकाळी ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची पूजा करतो त्या पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच गणपती बाप्पांना गंध, फुले, दुर्वा, अक्षता अर्पण करावीत. नेहमीप्रमाणे बाप्पांना नैवेद्य दाखवावा. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यावी. गणपती बाप्पांसाठी मोदकाचा नैवेद्य अवश्य दाखवावा. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून घ्यावी. त्यानंतर गणपती बाप्पांचे आपल्याला शुभ मुहूर्तावर विसर्जन करायचे आहे. गणपती बाप्पांचे आपल्याला एखाद्या नदीच्या काठावर किंवा जिथे कुठे पाणी असेल अशा ठिकाणी विसर्जन करायचे आहे. तर नदीच्या काठावर किंवा जिथे कुठे तुम्ही राहता तिथल्या भागात जिथे कुठे पाणी असेल अशा ठिकाणी गणपती बाप्पांना ढोल ताशांच्या गजरात पूजास्थळावरून उचलून न्यायचे आहे. त्या ठिकाणी गणपती बाप्पांना पाटावर किंवा मूर्ती मचानावर स्थापन करायचे आहे. त्याआधी त्या पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे नवीन वस्त्र तुम्ही अंथरू शकता. त्यावरती तुम्ही तांदळाने स्वस्तिक सुद्धा काढू शकतात. जे तुम्ही स्वस्तिक काढलेले आहे त्या स्वस्तिका स्वस्तिकवरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू, चंदन, अक्षता अर्पण करा.
जे जे बाप्पांना प्रिय आहे ते ते तुम्ही अर्पण करू शकता. त्यामध्ये जास्वंदीची लाल फुले, दुर्वा, मोदक बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही बाप्पांना जास्वंदीची लाल फुले, दुर्वा, मोदक अर्पण करू शकता. फळे अर्पण करा. कापसाची वस्त्रमाळ बाप्पांना अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती लावून बाप्पांना ओवाळून घ्या. अशा प्रकारे गणपती बाप्पांची छान विधिवत पूजा करून घ्यायची आहे. शेवटी बाप्पांची आरती करायची आहे. बाप्पांना नमस्कार करून तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील, ज्या का जी काही तुमची दुःखे संकटे असतील तर ती दूर होवोत अशी प्रार्थना करा. हे गणपती बाप्पा, जी काही मी साधी भोळी सेवा केली आहे ती तुम्ही रुजू करा. माझ्याकडून कळत नकळतपणे ज्या काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा करा, अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात निरोप द्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांचे विसर्जन करण्या अगोदर तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर तो मंत्र जर तुम्ही म्हणालात तर याच्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आनंदसुद्धा प्राप्त होतो. त्यामुळे या मंत्राचा सुद्धा आवर्जून आवर्जून जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही एकदा म्हणू शकता, पाच वेळा म्हणू शकता किंवा मग अकरा वेळा सुद्धा म्हणू शकता. तर मंत्र असा आहे, ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टकाम समृद्धयर्थ पुनर्अर्पी पुनरागमनायच. तर परत एकदा मी हा मंत्र सांगते, ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टकाम समृद्धयर्थ पुनर्अर्पी पुनरागमनायच. तर असा हा मंत्र आहे. नक्कीच तुम्ही हा मंत्र सुद्धा म्हणू शकता. खूप प्रभावशाली हा मंत्र आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचे विसर्जन करताना काही गोष्टींची काळजी सुद्धा आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याचे पालन जर आपण व्यवस्थितपणे केले तरच बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. बघा, आपल्याकडून कळत नकळतपणे चुका होत असतात आणि त्यामुळे गणपती बाप्पांचा किंवा मग आपल्याला कोणत्याही कोणतीही सेवा करत असताना तर आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत नाही. तर बघूया, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टींची सुद्धा व्यवस्थितपणे काळजी घ्यायची आहे. काही नियमांचे सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे पालन करायचे आहे, तरच आपल्याला जी काही आपण सेवा करत असतो तर त्याचे फळ आपल्याला मिळत असते. तर बघूया की कोणकोणते नियम आहेत. आपण ज्यावेळी गणपती बाप्पांचे विसर्जन करणार आहोत त्यावेळी गणपती बाप्पांचा चेहरा हा समोरच्याच दिशेने असावा. म्हणजेच आपण ज्या पद्धतीने उभा राहणार आहोत त्याच पद्धतीने समोरच्या दिशेने बाप्पांचा सुद्धा चेहरा असावा. गणपती बाप्पांच्या मूर्तीसोबतच बाप्पांचे पूजा साहित्य, निर्माल्य आणि इतर वस्तू ज्या आपण पूजेमध्ये गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या होत्या तर त्या सर्व वस्तू, दुर्वा, फुले वगैरे विसर्जित करावे. गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर सर्व मंडळींना प्रसाद द्यावा.
गणपती बाप्पांचे विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद होऊ नये याची काळजी घ्यावी. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना तुम्ही सुद्धा पाण्यात जाताना योग्य ती काळजी घेतली पाहिजे. तर अशा प्रकारे काही छोटे मोठे नियम आहेत, तर त्यांची काळजी आपण व्यवस्थित घेतली पाहिजे. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर एवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अशा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.